नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदीप राजेंद्र साळवे आहे. आपण आता हॉटेल संदीपला आहोत. हा श्रीरामपूर rahuri road आहे, बेलापूर खुर्दमध्ये आपलं hotel आहे. आपल्याकडं स्पेशल kanduri mutton आहे, तसंच व्हेज पण आहे. चला आता मी तुम्हाला आपलं hotel दाखवतो. हे पार्किंगची व्यवस्था आहे. एका वेळेस सत्तर ते ऐंशी फोर व्हीलर उभा राहतात. हे आपल्या हॉटेलचं स्ट्रक्चर आहे. एकदम गावाकडच्या पद्धतीनं लुक आहे हॉटेलचा आपल्या. चला तर मी आतमध्ये तुम्हाला दाखवतो. हे आपल्या हॉटेलचं गेट आहे. आपण हॉटेलमध्ये एंट्री करताच झाडं पण आहे, दोन साईडने झाडं लावलेले आहेत. राईट साईडला पण जेंट्सची व्यवस्था आहे, इकडल्या साईडला पण व्यवस्था आहे. इथे आल्यानंतर आपल्या जेंट्ससाठी ही इथं बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि एकदम आपलं गावाकडच्या पद्धतीनं छप्पर असं बसण्यासाठी बनवलेलं आहे. ही बसण्याची व्यवस्था आहे, टेबलला बसण्याची वगैरे सगळी व्यवस्था आहे इथं. या, नमस्कार. हे आपलं दुसरं सेक्शन आहे. इथं जेंट्ससाठी बसण्याची व्यवस्था, बड्डे वगैरे सेलिब्रेशनसाठी व्यवस्था आहे. इथं देखील बसण्याची व्यवस्था आहे चांगली, जेंट्स वगैरेसाठी इथं चांगली बसण्याची व्यवस्था आहे. आपल्या हॉटेलला तीन गेट आहेत. पलीकडून आल्यानंतर ते तिकडे बसू शकतात जेंट्स, समोरून पण गेट आहे आणि पलीकडे फॅमिलीसाठी व्यवस्था आहे. फॅमिलीचं स्वतंत्र गेट आहे, चांगली व्यवस्था आहे. चला तर मी तुम्हाला आता आपलं किचन दाखवतो. हे आपलं किचन आहे. इकडं नॉनव्हेज बनवतात, तिकडं व्हेज बनवतात. व्हेज आणि नॉनव्हेजचे दोन्ही पण स्वतंत्र किचन आहेत सगळे. इकडं आपली कंदुरी आहे, kanduri mutton. आपण घरगुती काळा मसाल्यात गावरान पद्धतीने बनवलेली कंदुरी आहे, kanduri mutton. याच्यात आपण पाच बोकडची भाजी बनवलेली आहे. पाच बोकड कापलेले आहेत, पाच बोकडची भाजी बनवलेली आहे. आपल्या हॉटेलची मटण थाळी स्पेशल आहे. आपल्या मटण थाळीमध्ये भाजी येते, उकड येतं, मटण उकड वाटी, सूप येतं, राईस येतो, सुकट येतं, एक बॉईल येतं. भाकर पाहिजे असेल तर बाजरीची भाकरी आहे, ज्वारी पाहिजे असेल तर ज्वारीची भाकरी आहे, चपाती पाहिजे असेल तर चपाती आहे, तंदुरुटी पाहिजे असेल तर तंदूर तंदुरुटी पण आहे. तीनशे वीस रुपयाला आपली मटण थाळी आहे. चिकन थाळी आपली दोनशे सत्तर रुपयाला आहे. चिकन थाळीमध्ये पण भाजी येते, भाजीमध्ये पाच पीस मटण येतात, सूप येतं, उकड, राईस एक वाटी येतो, बॉईल येतं, सुकट येतं, भाकर, रोटी, चपाती आपल्याला जे पाहिजे ते तुम्ही आपण घेऊ शकता. एक आपल्या हॉटेलचा काळा मसाला असेल, रस्सा असेल, आम्ही दोघं भाऊच आमच्या हाताने घरी बनवत असतो घरगुती पद्धतीनं. आम्ही दोन हजार वीसपासून आपण हा hotel व्यवसाय चालू केलेला आहे. दोन हजार वीसपासून आपण हा hotel व्यवसायामध्ये आहे. आज ए-, एकदम व्यवस्थित आहे. हे आपलं नॉनव्हेजचं सेक्शन इकडे से-, सेपरेट आहे, व्हेजचं सेक्शन इकडे सेपरेट आहे. आपलं व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण सेपरेट सेपरेट आहे. हे आपलं फॅमिली सेक्शन आहे. स्वच्छतागृहाची पण एकदम व्यवस्था आहे. ही आपली फॅमिलीची अशा पस-, पद्धतीनं व्यवस्था आहे. सिटिंग आहे इकडं, आतमध्ये म्हणलं तर आतमध्ये बाहेर गार्डन पण आहे, बाजूला शेती आहे. इथं बसल्यानंतर एकदम चांगलं गार हवा देखील येते. इथं बसल्यानंतर फॅनची गरज नाही, कूलरची गरज नाही. अस-, शेती असल्यामुळे चांगली बाजूची चांगली हवा देखील येते नॅचरल पद्धतीनं. इथं एका वेळेस तीस ते पस्तीस टेबल वन टाईम बसू शकतात. इथे आपल्या हॉटेलला तीन गेट आहेत. एक गेटमधून मेन एंट्री ते जेंट्सची आहे, दुसरे पण गेटनं जेंट्स जाऊ शकतात. आता ही तिसरी एंट्री आहे आपल्या हॉटेलची. हे खास फॅमिलीसाठी आपण स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. तर चला आता आपण आतमध्ये बघू. हे अशा पद्धतीने आपलं फॅमिली सेक्शन आहे. संध्याकाळची आपण इथं रात्री गार्डनमध्ये ओपन टेबल लावतो. आतमध्ये पण बसण्याची व्यवस्था आहे. ही इथं आपली ब चांगली बसण्याची व्यवस्था आहे. या ठिकाणी फॅमिली सेक्शनला पस्तीस टेबल आहे. बाहेर पण व्यवस्था आहे गार्डनला, आतमध्ये पण व्यवस्था आहे. वन टाईम दोनशे ते अडीचशे लोक एक जेवण करू शकतो. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे श्रीरामपूर राहुरी रोड, बेलापूर खुर्द, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी एकोणसत्तर अठ्ठावन्न सत्तावन्न झिरो दोन, नव्वद बावीस अठ्याहत्तर अठ्याहत्तर पंच्याण्णव.